Kolhapur आतील मनोहर सुतार या सहासष्ट वर्षीय व्यक्तीनं सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला होता. ही घटना दोन हजार एकोणीस साली घडली होती. या प्रकरणी प्रमुख जिल्हा न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्या न्यायालयात खटला सुरू होता. आज न्यायालयानं आरोपी मनोहर सुतारला दोषी ठरवत पाच वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सहासष्ट वर्षीय मनोहर सुतारनं त्याच्या घराच्या अंगणात खेळणाऱ्या एका सहा वर्षाच्या मुलीला चॉकलेटचा आमिष दाखवून घरी बोलावलं होतं. त्यानंतर त्या मुलीवर त्यानं अत्याचाराचा प्रयत्न केला. या प्रकरणी संबंधित पीडित मुलीच्या पालकांनी करवीर पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार गुन्हा नोंद होऊन मनोहर सुतारला अटक झाली होती. तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद राळेभात यांनी या गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं होतं. या कामी अतिरिक्त सरकारी वकील ए एम पिरजादे यांनी सरकार पक्षाच्या वतीनं काम पाहिलं. या प्रकरणी त्यांनी बारा साक्षीदार तपासले. त्यांची साक्ष आणि ॲडव्होकेट पिरजादे यांचा युक्तिवाद तसंच प्रत्यक्ष झालेला पुरावा ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांनी मनोहर सुतारला दोषी ठरवत पाच वर्ष सश्रम कारावास आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणी पैरवी अधिकारी म्हणून सागर पवार आणि ॲडव्होकेट प्रियांका सोनवणे यांनी काम पाहिलं.